कृषी मंत्र्यांचे मंत्रिपद टिकवण्यासाठी शनिदेवाला साकडे. कृषी मंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनाम्याबाबत बोलण्यास नकार दिला. राष्ट्रवादीतर्फे आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित असल्याचे सांगितले. मुंबई येथे गेल्यावर सुरू असलेल्या वादावर सविस्तर बोलणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. साडेसाती मुक्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार तालुक्यातील शनी मांडळ येथील शनी मंदिरात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली पूजा व आरती. शनी मंडळ येथे अनेक नेते या ठिकाणी येतात दर्शनाला. शनी महाराजांना विनंती केली. राज्यातील शेतकऱ्यांची साडेसाती दूर करण्यासाठी प्रार्थना केली आहे. तसेच आमच्यासारख्यांच्या जीवनात काही संकटे असतील तेही दूर करण्याची प्रार्थना केली आहे. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
विक्रम राजांच्या खाली इकडे एका तेली कन्येची ही मूर्ती आहे की शनी मांडळ येथे जे तिलारी नगरीमध्ये तेली होते, ज्यांच्या घरी राजा विक्रमाने तेलाचा गाणा चालवला आणि खांद्यावरती अष्टधातूची एक बाहेरून आपण ती प्रतिमा लावली मूर्तीची झीज होऊ नये म्हणून, तर ती लहान मूर्ती स्वल्प स्वरूपात ती शनिदेवाची. जी तिथून साडेसाती सुरू झाली तर त्या साडेसाती काळामध्ये पदापासून शनिदेवांनी त्यांना दूर केलं. शनी मांडळ या नगरीत आणलं. इथे त्यांच्यावरती चोरीचा आळ आला, इथे त्यांच्या शरीराचं खंडन झालं आणि तेलाचा घाणा चालवून त्यांना दिलेली परीक्षा याच्यातून ते पास झाले आणि म्हणून शनिदेवांनी त्यांना सूक्ष्म असं रूप घेऊन त्यांना इथे दर्शन दिलं आणि साडेसातीपासून मुक्त केलं.
अच्छा.
म्हणून संपूर्ण भारतामध्ये जेवढे शनिदेवाचे मंदिर आहे हे शक्तिपीठ आहे, हे साडेसाती मुक्तिपीठ आहे.
अच्छा.
मग या तीर्थक्षेत्राची एक विशेषता आहे की राजकीय क्षेत्राचे मालक शनी महाराज आहेत.
हो.
आणि या तीर्थक्षेत्राचा अजून एक इतिहास आहे की हे शनी साडेसाती मुक्तिपीठाच्या बरोबर राजकीय क्षेत्रातला कुठलाही व्यक्ती आपली व्यथा घेऊन यांच्याकडे आले की शनी महाराज त्यांची इच्छा पूर्ण करतातच करतात. बोला शनी महाराज की जय. म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा एका सभेत सांगितलं होतं, पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर शनी मांडळला मला यावं लागेल. ते एवढं मोठं तीर्थक्षेत्र.
अच्छा अच्छा.
डोळ्यांना पाणी. हरि ओम पवित्र पवित्र चंद्रो गजाननाः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि. देवापुढे अक्षता वाहू घाला. वंदनपूर्वक चरण कमलेभ्यो अक्षतां समर्पयामि. तिथिर्विष्णोः सतावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगच्च करणं विष्णु सर्व विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चरितम एवं ग्रहगुण विशेषण विशिष्टायाः शुभपुण्यतिथौः. आपलं स्वतःचं नाव घ्या सर. नाम्न्याः यजमानाय म्हणायचंय अह ममः आत्मनः श्रुती स्मृती पुराण पुण्यफल प्राप्त्यर्थ कायिक वाचिक मानसिक मम राजकीय क्षेत्रमध्ये उत्तम यश प्राप्ती सहित मनोरथ मनोकामना हेतवे समस्त शत्रू पराजय हेतवे यश कीर्ती सहित शनिपीडा निवृत्ती हेतवे शनिमांडळ तीर्थक्षेत्रे साडेसाती मुक्तिस्थाने शनिश्चर देवता देवालये अभिषेक करिष्ये. ते देवांना फक्त गंध अक्षता वाहू घाला सर. यः स्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतरण शुचि स्वस्तिस्तु या विनाशक्या धर्म कल्याण वृद्धिता विनायकं प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु ना भवन्तु यजमानस्य आशीर्वाद परायणाः. ओम मह श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्या नमः. उमामहेश्वराभ्या नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्या नमः. शचीपुरंदराभ्या नमः. इष्टदेवताभ्या नमः. कुलदेवताभ्या नमः. स्थानदेवताभ्या नमः. वास्तुदेवताभ्या नमः. याज्ञवल्क्यायै नमः. सर्वेभ्यो देवभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. ओम मह शन्नो देवीरविष्टया श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा जावरे कृपा करसे होय लंका.
शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. आमच्या सरपंचाने या ठिकाणी काही मागणी मांडली की कांद्याच्या प्रश्नावर, वेगवेगळ्या प्रश्नावर काही निधी या ठिकाणी उपलब्ध होण्याचा बाकी आहे. मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
त्याच्या आत झाला पाहिजे, कारण मग मला
Okay, roll roll. Sir, राज्यात ज्या काही घडामोडी चालू आहेत आपल्याबद्दल देखील अनेक चर्चा जे आहेत ते रंगल्या लागेल. काय एकंदरीत प्रकार आहे?
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे.
सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेल्या आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल. मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा करेल.
साहेब, आज सध्या जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
सिन्नरमध्ये आपल्या.
त्या संदर्भात मी नंतर.